नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या प्लॅटफॉर्मवरती मी अरुण जाधव आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहेत मुलभूत कर्तव्य, राज्यघटनेतील असणारा सर्वात महत्त्वपूर्ण असणारा हा एक भाग. खरं तर अशा मूलभूत कर्तव्याची जी काही रचना आहे ही राज्यघटनेतील भाग 4 क्लॉजेस ए मध्ये निश्चित केलेली दिसते. या संबंधित केवळ एक महत्त्वपूर्ण कलम आहे, त्याला कलम 51A असं मानलं जाताना दिसतं. ज्या कलम 51A च्या माध्यमातून एक प्रकारे 11 कर्तव्यांची एक सूची जी ती संपूर्ण मार्गदर्शक तत्वांमध्ये सुनिश्चित केलेली आपल्याला, सॉरी मूलभूत कर्तव्यांमध्ये सुनिश्चित केलेली दिसते. मग असे मूलभूत कर्तव्य कोणकोणत्या देशामध्ये आढळतात, जसं की जपान, व्हिएतनाम, नेदरलँड यासारख्या देशांमध्ये मूलभूत कर्तव्यांची सूची जी ती आपल्याला पाहायला मिळते. मग असे जे मूलभूत कर्तव्य आहेत हे मूळ राज्यघटनेमध्ये नव्हते. त्यानंतर जर बघितलं गेलं तर स्वर्णसिंग समिती स्थापन करण्यात आली होती, ज्या समितीने एक प्रकारे मूलभूत कर्तव्यांची सूची जी ती सुनिश्चित केली. जी सुनिश्चित केलेली सूची जी तिच्यामध्ये एकूण 12 मूलभूत कर्तव्य, मात्र त्यापैकी केवळ सरकारने 10 मूलभूत कर्तव्य सुरुवातीला घेतलेले आपल्याला दिसतात. मग अशा मूलभूत कर्तव्यांना पुढे 42व्या घटना दुरुस्ती अन्वये या ठिकाणी समाविष्ट करण्याचं काम करण्यात आलं. परंतु अशा पद्धतीचे हे जे काही मूलभूत कर्तव्य हे न्यायप्रविष्ट स्वरूपाचे नाहीये. अर्थात हे मूलभूत कर्तव्य त्या ठिकाणी जर खंडित केले गेले, काढून घेतले गेले, त्या जागी नवीन स्वरूपाचे कर्तव्य टाकले तर आपल्याला न्यायालयामध्ये ती दाद मागता येत नाही किंवा पुन्हा प्राप्त करून घेता येत नाही. यापूर्वी मार्गदर्शक तत्वे आपण बघितले, ते देखील न्यायप्रविष्ट नाही. अर्थात त्याबाबत कायदे केले गेले आणि त्यानंतर व्यक्तीचे अधिकार जर समजा खंडित झाले तर आपल्याला त्याविरुद्ध न्यायालयात कलम 32 व कलम 226च्या मार्गे धाव घेता येत नाही, कारण ते न्यायिक पुनर्विलोकन कक्षेच्या बाहेर आहे. अर्थात हे संपूर्ण अधिकार स्रोत जर पाहिले तर हे केवळ आणि केवळ त्या ठिकाणी संसदेकडे निहित आहेत, अर्थात राज्य किंवा केंद्रांकडे निहित झालेले आपल्याला दिसतात. पुढे मार्गदर्शक तत्वे शासनाकडून केलेल्या अपेक्षा आहेत, तर मूलभूत कर्तव्य हे जनतेकडून अर्थात व्यक्तीकडून केलेली एक प्रकारची अपेक्षा मानता येते. कर्तव्य स्वतःहून लागू होत नाही तर त्या संदर्भात कायदे करण्याची गरज असते. पुढे क्रमानुसार कर्तव्यांची एक संरचना आपण बघूया. त्यामध्ये नंबर 1, घटनेचे पालन करून तिच्यातील आदर्श व संस्था तसेच राष्ट्रध्वज, राष्ट्रगीत यांचा आदर करणं किंवा आदर बाळगणं. त्यानंतर स्वातंत्र्य लढ्यास प्रेरक ठरतील असे उदात्त आदेशांचं जतन करून ते आचरणात आणणं. त्यानंतर देशाचे सार्वभौमत्व, एकता, एकात्मता, अखंडता याला सुनिश्चित करणं. पुढे देशाचे संरक्षण गरजेनुसार किंवा गरजेच्या स्वरूप गरजेनुसार किंवा आवश्यकतेनुसार सुरक्षितता प्रदान करणं किंवा देशसेवेसाठी आपल्याला स्वतःला झोकून देणं ही संपूर्ण एक व्यवस्था आपल्याला इथे पाहायला मिळते. अर्थात इथे राष्ट्रीय सेवा बजावण्याची जेव्हा जेव्हा त्या ठिकाणी गरज असेल तेव्हा तेव्हा आव्हान केलं जाईल आणि अशा परिस्थितीमध्ये राष्ट्रीय सेवा बजावण्यासाठी सर्वजण कटिबद्ध असेल ही संपूर्ण व्यवस्था आपल्याला इथे पाहता येऊ शकते.
पुढे धर्म, भाषा, प्रदेश, वर्ग इत्यादी भेदभाव विसरून सर्व भारतीयांमध्ये सुसंवाद निर्माण करण्याची व्यवस्था आपल्याला इथे पाहता येते. त्यानंतर पुढे वने, तळी, नद्या, अन्य जीवसृष्टी यासह नैसर्गिक पर्यावरण यांचं संरक्षण आणि जतन करणं हा देखील व्यक्तीचा अधिकार सुनिश्चित केलेला आपल्याला दिसतो. त्यानंतर पुढे विज्ञानिष्ठ दृष्टिकोन आहे, मानवतावाद आणि शोधक बुद्धी, सुधारक वृत्ती यांचा विकास करणं हेही देखील यामध्ये सुनिश्चित केलेलं आपल्याला दिसतं. सार्वजनिक मालमत्तेचे संरक्षण करणे, हिंसाचाराला निग्रहपूर्वक त्याग करणं किंवा हिंसाचार असेल तर त्याला प्रतिबंधित करणं आणि देशाची सुरक्षितता, एकता, एकात्मता कशा पद्धतीने संवर्धित होईल याचा वेळोवेळी विचार करणं हे आपल्याला या कर्तव्यांमधून लक्षात घेता येतं. त्यानंतर पुढे राष्ट्र सतत सिद्ध याच्या चढत्या श्रेणी गाठत जाईल अशा प्रकारे व्यक्तिगत व सामूहिक कार्याचा सर्व क्षेत्रामध्ये उत्तमता संपादन करण्यासाठी झटणं किंवा त्यासाठी प्रयत्नशील राहणं हे एक प्रकारे आद्य कर्तव्य सुनिश्चित झालेले दिसतं. यानंतर अंतिम आद्य कर्तव्य जर पाहिलं तर 6 ते 14 वयोगटातील जे काही बालके असेल अशा बालकांना प्राथमिक शिक्षणाची संधी उपलब्ध करून देण्याची सर्वतोपरी जबाबदारी ही त्या त्या पालकांची असणारी ही व्यवस्था किंवा हे कर्तव्य जर बघितलं तर 86व्या घटना दुरुस्ती अन्वये 2002 मध्ये मूलभूत कर्तव्यांमध्ये 11वं कर्तव्य म्हणून त्या ठिकाणी निश्चित केलेलं आपल्याला दिसतं. तुर्तास हे एक प्रकारे आपल्याला मूलभूत कर्तव्यांची सुनिश्चितता जी ती स्पष्ट झालेली दिसते. तुर्तास या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.